नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. रोज रोज भाजी चपाती किंवा तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुमच्यासाठी खूपच हेल्दी असा नाश्त्याचा प्रकार घेऊन आलेले आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि सकाळच्या घाई गडबडीत असा हा हेल्दी ब्रेकफास्ट मिळाला तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक छोटी वाटी पोहे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजवून घेतलेत आणि हे मूग रात्रभर भिजत ठेवलेले होते. हे 2 वाटी मूग आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे अर्धे पोहे घेणार आहोत. माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे म्हणून मी 2 वेळा हे वाटून घेणार आहे आणि याच्यामध्ये जेवढे बसतील तेवढे मूग घ्यायचे आहेत. आणि एक कांदा मी इथे उभा असा कापून घेतलेला होता, तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा. आवश्यकतेप्रमाणे आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. तिखट तुम्ही किती खाता त्याच्यानुसार टाकायचे आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा. 7-8 ह्या लसूणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता हे मिक्सरला स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. तर बघू शकता पेस्ट बनवून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने पेस्ट बनवून घ्यायची आहे. एकदम अशी जास्त बारीक पण नाही आणि जास्त ओबडधोबड पण नाही, अशा पद्धतीने घ्यायची आहे. आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. अशा पद्धतीनेच मी मूग आणि पोहे वाटून घेतलेले आहेत. आता हे सर्व वाटून झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी याच्यामध्ये टाकून घेतले. व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे. पहिल्यांदा मी 0.75 चमचा टाकला आणि परत थोडंसं टाकलं आहे, म्हणजे 1 चमचा मीठ टाकला आहे. 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे. थोडासा खायचा सोडा पण टाकायचा आहे, त्याच्यामुळे आपले हा ब्रेकफास्ट खूप छान बनतो. आता हे सर्व असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला खूप असं प्रोत्साहन मिळतं नवीन नवीन रेसिपी बनवण्यासाठी. इथं थोडंसं मी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित एकदम मिक्स करून घ्यायचे. हिरवे मूग खाल्लेले शरीराला खूप असे सारे फायदे असतात. हिरव्या मुगामुळेच आपला ब्रेकफास्ट हा खूप हेल्दी होणार आहे. हे कधी कधी असे कडधान्य खायला नको म्हणतात, त्यावेळेस तुम्ही हा ब्रेकफास्ट बनवून मुलांना नक्की देऊ शकता, त्यांना खूपच आवडेल. हे सर्व व्यवस्थित असे मिक्स झालेलं आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती तेल थोडेसे लावून घ्यायचं आहे आणि एका पळीनं ते बेटर याच्यावरती ओतून घ्यायचे आणि छान असं पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जाडसर नाही ठेवायचं, मध्यम आकाराचेच आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवून घ्यायचे आहे. खूपच टेस्टी बनवून तयार होतात.
आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं याला एका साईडने छान असं शेकून घ्यायचं आहे. तर 2 मिनटे झालेले आहे. बघू शकता खूप छान असं आपलं हा ब्रेकफास्ट बनवून तयार झालेला आहे. थोडंसं वरतून तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकल्यामुळे ते व्यवस्थित पलटी होतं. हे बघा, तेल सर्वत्र टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे पलटी करून घेऊ. सर्वप्रथम याच्या कडा साईडने अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि आता हा पलटी करून घेऊ. हे बघा किती छान असा बनवून तयार झालेला आहे. परत सर्वत्र तेल पसरून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक 2 मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडने पण व्यवस्थित असा भाजला जातो. तर बघू शकता छान असा आपला ब्रेकफास्ट बनवून तयार होत आहे. दोन्ही साईडनेही व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण काढून घेऊ. अशाच पद्धतीने मी दुसरा पण तुम्हाला करून दाखवते. खूपच खूपच टेस्टी असे हे बनवून तयार होतात. मुले कडधान्य खायला नको म्हणतात, त्यावेळेस तुम्ही असे पदार्थ बनवून त्यांना नक्कीच खाण्यासाठी देऊ शकता. पहिली प्रोसेस परत रिपीट करून हे सर्व असे बनवून घ्यायचे आहेत. खूपच हेल्दी पौष्टिक असे हे ब्रेकफास्ट बनवून तयार होतो. एकदा नक्की बनवून बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात, मुगाचा चिला किंवा डोसा का उत्तप्पा काय म्हणतात हे मला नक्की सांगा. तर अशाच पद्धतीने राहिलेले सर्व मी बनवून घेणार आहे. बघू शकता किती छान असा आपला हा ब्रेकफास्ट बनवून तयार झालेला होत आहे आणि खायला तर अगदी अप्रतिम लागतो. एकदा नक्की ट्राय करा. आता हे सर्व आपले बनवून तयार झालेले आहेत. याच्यासोबत खाण्यासाठी मी चटणी पण केलेली होती, तो व्हिडिओ मी शूट नाही केलेला. तर रेसिपी ही कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.